छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव!
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची आपली ट्रिप होती गांजराई वॉटरफॉलची आणि जसे की तुम्ही पाहू शकता, हा थोडाफार मोटो ब्लॉगसुद्धा असणार आहे. तर मी आणि माझा मित्र निघालो सुमारे रात्री 12 वाजता आमच्या बाईकवरून. पावसाचा जोर प्रचंड होता आणि समोरचा रस्ता धुसर. त्या धुंद पावसातही मनात एकच उत्सुकता होती, आजचा अनुभव वेगळाच असणार. पहिले ठिकाण म्हणजे आमचं मीटिंग पॉईंट, जिथे पोचायला साधारण 1 तास लागणार होता. तिथे पोचलो ती जागा एकदम सुनसान होती आणि मनात थोडी भीतीसुद्धा होती.
एवढ्या सुनसान पॉईंटला मीटिंग पॉईंट ठेवलाय. जर मी एकटा असतो तर माझी काय फाटली असती. बघा, काय दिसत नाहीये. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही. आणि
थोड्याच वेळात आमचं मीटिंग पॉईंट बदललं. फोनवर संपर्क करून शेवटी आमच्या ग्रुपशी जोडलो गेलो. ओळखीची हाक, हलकीशी कुजबूज आणि एकत्र येतानाची ती उबदार भावना. आता खऱ्या प्रवासाला सुरुवात.
मला कळतंय, म्हणून मी 2.5 तास येऊन थांबलोय. हा, मैं पहले आके बैठा हूँ.
सुरुवात झाली एकत्र बाईक राईडने, पावसाच्या थेंबांतून आणि धुक्याच्या कवचातून. थोड्याच वेळात आम्ही थांबलो एका चहाच्या टपरीवर. गरम चहा हातात घेताच वाटलं, हा प्रवास अविस्मरणीय होणार.
ब्रेकनंतर पुन्हा गाड्या स्टार्ट आणि सुरू झाला अंदाजे 1.5 तासांचा प्रवास बेस विलेजकडे. पावसातले ते पातळ रस्ते, गावं पार करत, कधी चिखल तर कधी अचानक उतार. रात्रभराच्या पावसामुळे सर्वत्र झिरमिरी आणि शेवटी आम्ही पोहोचलो बेस विलेजमध्ये.
लोकांना थंडी लागते, आपण शेकोटी करूया. सकाळचे 5:30 वाजलेत. आता थोडा अर्धा एक तास, एक तास रेस्ट करून इथून आम्ही नाश्ता वगैरे करून ट्रेकला सुरुवात करू. तोपर्यंत पोरं शेकोटीची मजा घेत आहेत.
थोडं निवांत आहे आता, म्हणजे पब्लिक कमी झाली काही आता गणपतीनंतर.
आता किती गर्दी असेल?
सकाळचं थोडंसं उजाडलेलं आकाश, पावसाचे ओलेसर वारे आणि गावातली शांतता.
गावाकडची सकाळ.
सगळ्यांनी नाश्ता उरकला, पोहे, गरम चहा आणि थोडी चर्चा. आता ट्रेक सुरू करायची वेळ झाली होती.
मनोज असणार रे, ते सेटअप घेऊन पुढे चाललेत. आम्ही पण त्यांच्यासोबतच जाऊ आता. मंडळी अजून रेडी होती.
आमचा फर्स्ट ट्रेक आहे सह्याद्री पायनियर्सचा. आम्ही लास्ट टाइम आलेलो मनोजसोबत आणि आता सगळ्यांना घेऊन आलो आहे आमचे आमचे फ्रेंड्स. बघू फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, कसा जातोय बघूया. आमचे मित्र मिस्टर स्वप्नील आमच्याबरोबर आहेत आणि त्यांनी मित्र आणले आहेत. प्रशांत आहे, त्यांनी त्यांचे मित्र आणले आहेत. फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे, बघू. जाम टेन्शन आलं आहे.
नाही नाही, हा ट्रेक सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट देतो, तुम्ही पण या आणि आनंद घ्या. आपला मनोज भाऊ आपल्यासोबत आहे आणि त्यांनी सेफ्टीची खात्री दिली आहे आम्हाला, पण ते बघू आता पुढे जाऊन.
आहे ना रे?
सगळ्या सगळ्या.
Yes bro, yes. चला तर बघूया पुढे कसं होतं आहे.
ट्रेक सुरू झाला शेतीच्या बांधांवरून. पावसाचं पाणी शेतीतून वाहत होतं. मधूनच एखादा ओढा पार करताना सगळं वातावरण जिवंत वाटायचं. झाडांनी आच्छादलेली पायवाट, सुसाट वाहणारे वारे आणि खालून चिखलात भिजलेले पाय.
माझा दाखव.
हां, पहिले हे बघा महाराष्ट्र माझा. पडशील मागे, महाराष्ट्र पडेल आपला.
दाखव दाखव ना हे नाव आणि आता महाराष्ट्र.
आता मी आजचा आपला trek slash trail slash rappelling आहे गांजराई वॉटरफॉलची, जे की वाल्हिवरे गावात आहे, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशीच आहे. आणि ह्या डोंगराच्या मागेच आपला कोकणकडा आहे, तो आता तो दिसणार नाही धुक्यामुळे. सो बघू आजचा थरार कसा असेल. फर्स्ट टाईम रॅपलिंग ट्राय करणार. फाटते थोडी थोडी, पण मजा पण आहे, एक्साइटमेंट पण आहे. बघूया. सो असाच आपला रस्ता असणार आहे आता, जंगला जंगलातून, शेता शेतातून. आणि सुंदर आहे, खूप सुंदर वाट आहे. वॉटरफॉल्स, वॉटरफॉल्स, सही बाजूने वॉटरफॉल्स. आणि इथे सटकतोय मेन म्हणजे. हे देखो, हे देखो, हे शूटचा काही फायदा नाही आहे. डिकेथलॉन काही फायदा नाही, डिकेथलॉन. स्लिपरी पायवाट, पडू शकतो आपण.
पडू शकतो बोलला, पडलो असतो. ए आधे मी पडणाऱ्यातला नाहीये, पण माझे शूज एकदम तुच्चे शूज आहेत, लुच्चे शूज आहेत खूप.
तुम्ही वाट बघा किती शेता शेतातून. पण तुम्ही जर आलात तर असे भात लावणीचे तुडं नासाडी करू नका, बाजूबाजूनी जा शांतपणे. मित्रांनो, आपण जिथे आता रॅपलिंगला चाललो आहे, जो की गांजराई वॉटरफॉल आहे, हा हरिश्चंद्रगडाच्या परिसरात येतो, जिथे आजूबाजूला तर खूप फेमस स्पॉट्स पण आहेत, जसे की काळू वॉटरफॉल, अजून सादल्या घाट, सादल्या घाटच ना रे, सादल्या घाट, माकडनाळ, नळीची वाट जी हरिश्चंद्रगडावर जाते.
चालेल.
आणि अजून काय रे, मोरोशीचा भैरवगड, कोकणगडा तर त्याच्यावरच आला, हरिश्चंद्रगड तर मेनमध्ये आला.
कोकण.
तर असे फेमस स्पॉट्स पण आहेत तिथे.
तर इकडे आल्यावर तुम्ही ते पण एक्सप्लोअर करू शकता. इथून पण वाटा जातात त्याच्यात, फक्त थोड्या कठीण आहेत त्या. तसेच फेमस असणारा आदराई जंगल ट्रेक पण जवळच आहे. जर तुम्हाला इकडून कोणता ट्रेक करायचा असेल किंवा काळू वॉटरफॉल, काळू वॉटरफॉलला जातो का भाऊ तू?
जातो, सगळं जातो.
काळू वॉटरफॉल, गांजराई वॉटरफॉल याचे रॅपलिंग करायचे असेल किंवा माकडनाळ, नळीची वाट याचा ट्रेक करायचा असेल तर मनोजला कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा सह्याद्री पायनियर्सला Follow करा, ते पण फ्युचर ट्रिप्स प्लॅन करतील, तर त्यांच्यासोबतही तुम्ही जाऊ शकता. मी पण असू शकतो त्यांच्यासोबत, माझ्या मित्राचंच आहे. सो Follow करा, जॉईन करा. जे आता जंगलातून आहे, शेवटचा टप्पा आहे हा. थोडासा इन्क्लाइन पॅच आला आहे, जंगलातून आहे तो पण. मगेश आपण शेताशेतातून आलो, आता पूर्ण झाडीमध्ये आहे. वॉटरफॉलचा आवाज येऊ लागला आहे आता खूप जोरात, घनदाट जंगलातून. वॉटरफॉलचं पाणी इथून जातोय आणि भयानक खतरनाक प्रेशर आहे. वो आणि समोरच आपला वॉटरफॉल पण आलेला आहे. सो गाईज, आता आपण वॉटरफॉलच्या पायथ्याशी पोहोचलोय आणि त्या टॉपवरून आपल्याला आता रॅपलिंग करून खाली यायचं आहे. प्रेशर एवढा आहे की आत्ताच फाटती आहे, पण एक्साइटमेंट पण तेवढीच आहे. बघू कसं होतं आहे. सेफ्टी आहे आपल्याकडे तेवढी, त्याचं टेन्शन नाही आहे. सो बघूया पुढे पुढे दाखवतो. सॉरी गाईज, मगाशी इन्फो चुकीची होती. तो वॉटरफॉल नाही आपल्या रॅपलिंगसाठी, तर हा वॉटरफॉल असणार आहे. सो आपली काही मंडळी जे सेटअप करायला गेले होते त्यांनी आधीच सेटअप करून ठेवलेला आहे. आता फक्त आपल्याला जाऊन रॅपलिंगचा थरार अनुभवायचा आहे. सो दोन वॉटरफॉलपैकी हा एक आहे आणि याच्या उजव्या बाजूला एक वॉटरफॉल आहे. आपण तिकडे चाललो आहे रॅपलिंग करण्यासाठी. चला, आपली मंडळी वाट बघतीये. Let's go, let's go. मित्रांनो, सह्याद्री एवढं सुंदर पावसाळ्यात काहीच नसू शकतं. फक्त पावसाळ्यातच नाही, तसं पण सह्याद्री सुंदरच आहे, पण पावसाळ्यात त्याचं सौंदर्य अजून निरखून येतं. दाखवतो.
आणि फायनली या चढाईनंतर फायनली आपण वॉटरफॉलच्या टॉप पॉईंटवर येऊन पोचलो आहे. दोन आपले सवंगडी पुढे जाऊन त्यांनी बेस लावण्याची तयारी करून ठेवलेली इथे. सो आता फक्त आपल्याला केअर करून खाली रॅपल डाऊन करायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, आता तर एवढी गर्दी नाही, फक्त आपलाच ग्रुप असणार आहे रॅपल डाऊन करणारा. सगळ्यांची फाटली आहे, एवढ्या उंचावरून खाली रॅपल डाऊन करायचं आहे. आता कसं वाटतंय?
मस्त.
मस्त <laughs> फाटली आहे. बघा, करत आले, माझ्याकडे नाही करत आहे. वरती आल्यावर मग टेन्शन नाही, टेन्शन नाही. दाबू नकोस.
अच्छा, मेरे को एक चीज बता, हम लोग बॅग खूप सोपं आहे, खूप खूप एकदम एकदम सोपं आहे.
1 to 10 किती फाटली आहे? On the scale of 1 to 10 कितना फटा है?
1 to 10, 8.
8 तक फटा है.
8 तक, 8.
नीचे जाते तक दो भी हो जाएगा, 10 हो जाएगा फिर.
50 फुटावरती.
हे तुझी आयडिया आहे, माझी आयडिया नाही आहे.
सगळा माझ्याच ढकल आता.
हा, वा वा. किती फाटली आहे 1 to 10 scale पर? On the scale of 1 to 10 किती फाटली?
नंतर सांगतो.
अरे ते नंतर नाही, आता किती फाटली उतरायच्या आधी? सर्व on the scale of 1 to 10 किती फाटली?
दोन.
दोनच फाटली. मित्रांनो, आयुष्यपत जाम फाटली. मी दुसऱ्यांना विचारलं on the scale of 1 to 10 किती फाटली आहे. माझी 11 फाटली, 11 सांगून 11 फाटली माझी. याची तर दोनच फाटले, माझी 11 फाटली. माझी सगळी सेफ्टी याच्या हातावर आहे. काय झालं ते याला पकडा. याचा मी कॉन्टॅक्ट नंबर देतो इथे. We are minions.
नाही, त्यांना येलो हेल्मेट असतं.
हा ना, पण आपण ब्ल्यू आले आहेत ना, इंडियन आहेत, इंडियन मिनियन्स आहेत म्हणून ब्ल्यू हेल्मेट आहे, समजला का? आपला पहिला गिर्यारोहक खाली चालला आहे, त्याला मानला पाहिजे. पहिलं जाण्याचं धाडस केलं त्याने. ऐ, किती गॅरंटी घेतोस? 10 बोल, 10.
100%.
100%. 10वरून डायरेक्ट 100% गेला बा. ए, आद्या तुला फुकटमध्ये भेटेल पण. कडक रे आद्या, कडक. इकडे बघ.
आदित्य फक्त 5 मिनिटात खाली उतरलाय, 5 मिनिटात. स्पायडरमॅन आहे. त्याला नवीन पुरस्कार आम्ही जाहीर करतो डिकसळ गावातून. मनोजने त्याला प्रशिक्षण दिलं चांगलं.
आणि मग आला तो क्षण जेव्हा मला खाली उतरायचं होतं. हातात दोरी होती, समोर कोसळणारा धबधबा आणि मनात थोडीशी भीती. पण त्या धबधब्याच्या प्रवाहासोबत आत्मविश्वास वाढत होता. एक दीर्घ श्वास घेतला, डोळे मिटले आणि मग स्वतःला त्या प्रवाहात झोकून दिलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
सो अशा प्रकारे आपला रॅपलिंगचा अनुभव घेऊन झालेला आहे. मजा आली. पहिले पहिले फाटत होती, पण नंतर एकदम भारी वाटलं. आणि सॅटर्डे संडेला एवढी गर्दी असते रॅपलिंगसाठी. आता यांचा टर्न कधी येईल मला पण माहिती नाही, पण तुम्हाला जर असंच ॲडव्हेंचर स्पोर्ट्स करायची आवड असेल तर एकदा तरी अनुभव घ्या.
भारी वाटतं. आता आपली रॅपलिंग करून तर झाली आहे, पण त्याच्या बाजूलाही एक वॉटरफॉल जो तुम्हाला पहिले दाखवला होता, हा वाला. आता इथे खाली जाऊन मस्त पाण्यामध्ये आम्ही आनंद लुटणार. का बोलतो आदित्य?
यस.
यस, ये पानी में जाके बैठेंगे ना बच्ची. It's time to get in the waterfall, another waterfall. Yes bro, let's go. हाँ ये भाई खूप प्रेशर आहे, खूप प्रेशर आहे.
तिकडे बसतोय फक्त दगडावर. शूज काढून जायला लागेल.
शूज आधीच भिजलेत ब्रो.
एवढंच लागतील.
याला याला असू दे ना, जाऊ द्या. Time to say goodbye. This man is sleeping. चला तर बाईकवर भेटू.
परतीचा प्रवास सुरू झाला. काल रात्री जिथून आलो तो रस्ता अंधारात हरवलेला, पण आता दिवसा उजेडात तोच गावातून जाणारा रस्ता इतका सुंदर दिसत होता की प्रत्येक वळण, प्रत्येक झाड आणि ती हिरवीगार वाट मनात घर करून गेली. हा प्रवास इथेच संपला. तर तुम्हालाही अशा पावसाळी वाटा, रॅपलिंगसारखे अनुभव आणि निसर्गातल्या अशा शांततेत भटकायला आवडत असेल तर चुकवू नका. लाईक करा, कमेंट करून तुमचं मत जरूर सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात.